So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण व्हिडिओला सुरुवात करी ती म्हणजे जो आव आणि मोरला घाट आणि तट ज्या बजरंग बली आणि शंकरजी महाराजना ज्या मंदिर त्या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करील. आणि एकदम वॉटरफॉल बी एवढा भारी ना, आणि वातावरण बी एकदम अशा क्लीन वातावरण आणि एकदम मन प्रसन्न करणारा वातावरण. तर चालेल मग आपण आता देखायला जाऊ. मै आणि आपला साडूसी येलो अठा. तर आता आपण जाहीर आहे ना, देखील तुम्ही एक नंबर वातावरण व आणि अठ नाही तरी ना कंटिन्यू गाड्या चालत राहत्या आणि येणारा बी भरपूर येत राहता. आणि तुम्ही धबधबा देखशाल, अप्रतिम अशा धबधबा व तुम्हाला पहिलं वातावरण देखा दे, अमेझिंग. जय बजरंग बली. तर मंडळी, तुम्ही म्हटलं वातावरण देखाजवा, एक नंबर अशा वातावरण व. तर चालेल मग आता आपण जायचं ती म्हणजे आहवाला बस स्टँडला जावा ना. आपला जो वापीवाला दादूस तो येईल आहे ना, त्यामुळे आपण त्याला लय आलो ना. पण आपण जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत मला सांगू आपला जो घाट आहे ती बी देखायचा जाईल, थोडाफार नेचरना आनंद बी लेवायचा जाईल. त्यामुळे आपण ठेवूनला आम्ही बी आनंद लिधा, तुम्हाला बी देखाडा नेचरना कश काय. तर चालेल मग भेटू आपण त्यांना आम्हाला.
तर गाईज, आपण येलो होतो तो म्हणजे आव्हाना जो एक पार्क सारखा व ज्या ठिकाणी तले बी वाटस जवळपास आणि पार्क सारखा व त्या ठिकाणी आपण येलो होतं. आणि अठे जो वातावरण दिस ना, पुरा भारी वातावरण दिसत. आता तुम्हाला मग देखाणार जाऊ. तर मग फर्स्ट टाइम उन्हा आपला जो साडूस हो तो त्याने तिसरी चक्कर या ठिकाणी. तर या ठिकाणी व्यायाम कराना खेळाना जो साहित्य वगैरे वहत आणि बसाना बाग सुद्धा वहत. आणि अठे जो वातावरण दिस ना तो तुम्हाला मग फर्स्ट टाइम मैं भी देखी राहना आणि तुम्हाला देखा राहना. हे देखो गाइज, यहाँ से आप बढ़िया से बढ़िया वातावरण का आनंद ले सकते हो. या देखिए ती नदी भी जाय राहिनी, नदी फक्त तड दिश राहिनी, बाकी आवाज तुम्ही ऐका, तुम्हाला अगर नाही आहे. आणि झाडा देखा तुम्ही, डोंगर पूर्ण म्हणजे एवढा नटेल ना, जबरदस्त सुंदर अमेझिंग अशा नटेल डोंगर. आणि बसाना बाग बी होत या ठिकाणी. आणि बाग बी कशा ठेवल्यात, गार्डन या साईडला, गार्डन म्हणजे पार्क सारखा व या साईडला व आणि बसाना अंग करेल म्हणजे जेणेकरून ना तुम्हाला या अंगला वातावरणना नजारा देखाला आनंद वाटे, त्यामुळे मग या साईडला बाग करेल. देखील अमेझिंग, कारण की ना एवढा भारी वाटी राहणार ना तुम्हाला कायच सांगवा डायरेक्ट एकदम म्हणजे प्रत्यक्षातीच नाही व्हिडिओ मग देखाना आणि प्रत्यक्षातीच नाही देखाना ना वेगळाच एक फील व आणि आनंद वाटत. त्यामुळे मग प्रत्यक्षात या देखा भेटा आणि प्रत्येक नेचर मग जेवढ्या ठिकाणी देखासारखा व तेवढ्या ठिकाणा आनंद लिया फिरत राहा ना. मी तर नेहमी ह्याच गोष्टी सांगत राहू, बरोबर आहे नाही? अशा आहे. तर गाईज आपण इला गेलोच ती म्हणजे आव्हाना बस स्टँडला आणि आपला दादूस बी मनीला गेलं कट आपल्याला तेवढं काय माहिती नाही. हो हाय गाईज, हा पुरा जायला आणि त्याला फोन लावजा. आम्ही टॅनवर गेला आणि तो कोपराला काय कराय नाही ना. नमस्कार, प्रवास कैसा रहा? तर मंडळी आपला दादूस आहे ना ढिला गेला वट आणि आमच्या अंगावशी राहिला. आणि का आपला ड्रायव्हर बी गेला, तर जावं लागतं आम्हाला, नाश्ता करा ना आम्हाला. तर चालेल मंडळी, आम्हाला नाश्ता करा ना व. हो आव्हान बस स्टँड तुम्ही तर देखा जावा. तर आपला दादूसला लेवाना होता काय तर फ्रुट्स लेवाना होता, त्यामुळे मग आम्ही फ्रुट्सना दुकानावर उनला आणि आपला ड्रॅगन फूड.
मग तर मंडळी आपल्याला ना काय तरी न्यारी करा ना होता तेनामुळे मग ना आपण आता हॉटेल मग नाव आणि आपल्याला काय खावा ना थोडाफार खायले नारवाजा. तर आपण मधी लागा मंडळी मागले टाईमपेक्षा ना आम्ही नाहीपेक्षा नाही हेच हॉटेल मी जा देखील. पण आता ना पुरा स्टील ना टेबल वगैरे आहे का टाकले पुरा बारीक कर दितात. आणि आपली ऑर्डर आता थोड्या वेळ मग येणार. आणि सध्या तर पुरा मोबाईलमध्ये का लटकेलं देखील. तर अशा आणि आम्हाला भूक बी नाही गेलं, मोहन कुल्फी देईल ना तर थोडी तंद्रीच होती. तर आपली ऑर्डर फायनली नाही गेलं मंडळी पावभाजी. तर अजून एक बाकी व
पावभाजी नाही रे पावभाजी.
हा ती स देखणार समजिले ना पावभाजी मंडळी.
त्याला एक तुकडा नाही ते मग पावभाजी
तर आहे ना एक तुकडा ना कास ना काय पाव बी बाकी ना वेगळाच स्टायलिस्ट पावत मंडळी तुम्ही देखा.
बटाटा
तेल मग मस्त तळी दिलं चिरी बिरीशने.
ते तरी तळे दिलं तू नाव
तर देखील तुम्ही निंबू व कोबीना सलाड व आणि भाजी व आणि पावत आमने एक ऑर्डर. हां तर चालेल मग खावाला बडा बडा. आपला नाश्ता होई जाईल आणि आपण डायरेक्ट आता लस्सी मागाडी. पिवायला का नाही लस्सी? नाही आपली होते ना मग काही विषयच नाही. एक नंबर काहीच देखील. चला मग चमच चांगला मोठा तगडा लागतो रे बिलात बिलात चमच हे द्या ना कवडा मोठा चमच या अशी काय बी बी काय राहणार बियाण चांगला आहे. तर आपला नाश्ता वय गया, त्यानंतर लस्सी पाय गया आणि बाहेर निघणार तर पुरा पाणी राहणार गाईज. तर गाईज आता तशा बिशा फायनली आपण निघी राही ना, पाणी थोडासा कमी होय ना आणि आपला साडूस गाडी साफ कराय ना म्हणजे पुशी राय ना वली होय गेल ना. आणि आम्ही बी ना भरपूर बड बिडारलेली हा अरे तू भिजायला उन्हास ना, अरे पाणी मग भिजा नाही तर काय होईना, येला कपडा प परवडत नाही भो.
ना दादा कपडा ते येतात मागा नाही का तू मला कपडा लावताय मला काय नाव नाव
दे कशी गोष्ट तिने. तर आता पाणी उघडणं त्यामुळे मग आता अजून रस्ता चालू आहे जायला आणि आपलीकडे लागत तेवढा पाणी व मंडळी तुम्ही देखा. आणि आपल्याला तशाच जावा ना व. आता आम्ही निघणार स्वेटर आणेल पण ती येदू बरं गाण मग वारा भराय ना तर पोहू आपण गाडीत फिरायले. तर आपण जाता जाता आपली गाडी मग पेट्रोल टाका ना हट म्हणजे नवीनच पेट्रोल पंप व या ठिकाणी आणि टँकर बी आता येईल आम्हाला देखील. मागल्या टाइमला आम्ही तंग टाकेल ते ना चल मग आया ओ देवा ओ. तर आम्ही जेमतेम उतरणार आणि आता पेट्रोल टाकले जासान. हा द्या मापा का बिडार गोळा करी द्या. कवडा नार सांगे जरा. तर आपण डोंडी मोर जो आपण आवाकडे जायचं ना त्यातला जो वळण, तर तो नजारा आम्ही ना नेहमी या ठिकाणी थांबज उन्हाव का एवढा भारी ना, पुरा भारी, म्हणजे तुम्हाला काय सांगू एवढा भारी.
चांगले काय नाही.
अरे काय एवढा भारी पाणीना आवाज सांग, त्यानंतर चिडाचा आवाज, पुरा लोक फिरी राय ना. तर मंडळी आम्ही ना रस्ता धरी देखवा ना तर पुरा अशा जो नाही तो ना जे ना ते ना डायरेक्ट पुरा भारी फिर. हू.